नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणाच्या आकारासारखा स्लॅब असेल, जमीन असेल, बांधकाम असेल, प्लास्टर असेल तर square feet व ब्रास कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रवरती सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी अशा प्रकारे एक त्रिकोण आहे. या त्रिकोणाची लांबी पंचवीस फूट आहे आणि उंची बारा फूट आहे, म्हणजे रुंदी पंचवीस बारा फूट आहे. तर या त्रिकोणाचं square feet कसे काढायचे? मित्रांनो, अशा प्रकारे जर त्रिकोण जमिनीचा असेल किंवा स्लॅबचा असेल किंवा बांधकाम असेल किंवा प्लास्टर असेल तरी सुद्धा तुम्ही square feet काढू शकणार आहेत मित्रांनो. आता मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र आहे एक छेद दोन गुणिले लांबी गुणिले रुंदी. मित्रांनो, ज्यावेळेस जमीन असेल, स्लॅब असेल त्यावेळेस रुंदी येणार आहे आणि ज्यावेळेस बांधकाम असेल त्यावेळेस मित्रांनो या रुंदीच्या ठिकाणी उंची येणार आहे. समजले मित्रांनो? आता गणित कसे करायचं आहे, एक छेद दोन आहे ते टाका, पुन्हा गुणिले लांबी किती आहे, त्रिकोणाची लांबी पंचवीस फूट आहे तर तुम्ही पंचवीस फूट टाका, पुन्हा गुणिले रुंदी किती आहे बारा फूट आहे ते टाकायचं आहे. आता याचं उत्तर किती येणार आहे मित्रांनो, याचं जर गणित केलं तर एकशे पन्नास येणार आहे. एकशे पन्नास म्हणजे काय, या त्रिकोणाचं square feet किती आलेलं आहे, एकशे पन्नास square feet आलेला आहे. समजलं मित्रांनो? किंवा तुम्ही एक सोप्या पद्धतीने सुद्धा डायरेक्टली करू शकता किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता. लांबी किती आहे पंचवीस फूट आहे ते टाका, पुन्हा रुंदी किती आहे बारा फूट आहे ते टाका, पुन्हा या उत्तराला तुम्ही डायरेक्टली दोन ना भाग लावू शकता. दोन ना भाग लावला तरी उत्तर किती येणार आहे, उत्तर येणार आहे एकशे पन्नास square feet. समजलं मित्रांनो? आता ब्रास कसे काढायचे, शंभर square feet म्हणजे एक ब्रास. आता या त्रिकोणाचा ब्रास किती येणार आहे, दीड ब्रास येणार आहे. ब्रास म्हणलं तर एक पॉईंट पन्नास ब्रास येणार आहे, म्हणजे दीड ब्रास येणार आहे. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे त्रिकोणाचं माप किती जरी असेल तुम्ही या सूत्रानुसार square feet काढू शकणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.